पत्रकार महर्षी बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 साली दर्पण हे पहिले वृत्तपत्र सुरू केले. समाजजागृती, ज्ञानप्रसार आणि लोककल्याण यासाठी सुरू झालेल्या दर्पणची आठवण म्हणून हा दिवस मराठी पत्रकार दिन या नावानं साजरा होतो. या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील श्री कालिकादेवी मंदिर संस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिवंगत कृष्णराव पाटील कोठावळे स्मृती पत्रकार सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. धार्मिकता जपताना श्री कालिका देवी मंदिर संस्थाननं या शहराची सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिकदृष्ट्या जडणघडण व्हावी यासाठी सदैव योगदान दिलंय. मंदिर संस्थानच्या सभागृहात आयोजित या सोहळ्यास आमदार सत्यजित तांबे, मंदिर संस्थानचे कोषाध्यक्ष सुभाष तळाजिया, ज्ञानेश्वर गायकवाड, भारत पाटील हे उपस्थित होते. प्रारंभी दीपप्रज्वलन झाल्यानंतर पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सत्यजित तांबे यांनी सामाजिक जीवनात आणि राष्ट्र उभारणीत पत्रकारांचे असलेले योगदान महत्त्वाचे असून त्यामुळेच लोकशाही मजबूत व्हावी उभी असल्याचं मत व्यक्त केलंय.
लोकांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आपण करतो. मागे इथं मला वाटतं आपल्याच इगतपुरी का त्र्यंबक तालुक्यामध्ये नावेतून, बोटीतून शाळेमध्ये मुलं जातात, त्याची एक स्टोरी आपण पेठ सुरगाणा तालुक्यात. म्हणजे हे जे प्रश्न आहेत, तुमच्या एका छोट्या बातमीने तो प्रश्न मुख्य प्रवाहात येऊ शकतो आणि आमच्यासारखा लोकप्रतिनिधी त्या प्रश्नावरून विधान परिषदेच्या विधिमंडळाच्या सभागृहात ते प्रश्न मांडू शकतो आणि तो प्रश्न वाचल्यानंतर, मांडल्यानंतर त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होऊ शकतं आणि ते कायद्यामध्ये रूपांतर झाल्यानंतर सामान्य माणसाला न्याय मिळू शकतो. ही जी चारही प्रक्रिया आहे त्याला लोकशाहीचे चार स्तंभ म्हणलेले आहे. सुरुवात कोणीतरी करायची असते, एखाद्या पुढाऱ्याने करायची असते, लोकप्रतिनिधी करायची असते, पत्रकारांनी करायची असते, न्यायालयाने करायची असते किंवा एखाद्या अधिकाऱ्याने स्वतःचं डोकं लावून काहीतरी चांगलं करायचं असतं. पण कोणीतरी सुरुवात करणं आणि त्याला बाकीच्या उरलेल्या तिन्ही स्तंभांनी मदत करणं आणि मग त्याच्यातून सामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल होईल असा निर्णय होणं आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी योग्य होते की नाही हे आपण डोळ्यात तेल घालून बघणं हे खऱ्या अर्थाने आपलं कर्तव्य आहे. आणि ते काम जे लोक समाजामध्ये चांगलं करतात त्यांचा पुरस्कार होणं हे देखील तेवढंच गरजेचं आहे.
आमदार तांबे यांच्या हस्ते शहर आणि जिल्ह्यातील पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. त्यात Disha News वृत्तवाहिनीचे संपादक मनोहर गायकवाड, संदीप गुंजाळ, अनिल गांगुडे, चंद्रशेखर गोसावी, करण बावरी, अनिल धात्रक, विलास सूर्यवंशी आदींचा समावेश होता.
मंदिर संस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांनी सामाजिक कार्याचा आढावा घेताना सर्वांचे आभार मानले.
वतीनं आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने पत्रकारांचा आज जिल्हाभरातील सर्व पत्रकारांचा आज सत्कार घेण्यात आलेला आहे. या सत्कारार्थींचा सत्कार करण्याकरता माननीय पदवीधर मतदारसंघातील माननीय आमदार सत्यजित तांबे हे अत्यंत वेळात वेळ काढून इथं उपस्थित झाल्याबद्दल मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि त्यांनी आपल्या कालिका मंदिर ट्रस्टला भक्त निवासाला 50 लाखाची पण देणगी दिलेली आहे आणि त्यांच्या पद्धतीतून काम चालू आहे. म्हणजे भक्त निवास बांधण्याकरता आमदार साहेबांनी आपल्याला मदत केलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ते म्हणजे त्यांच्या इथं सगळं कार्यक्रम त्यांच्या हस्तेच इथं झालेला आहे. आणि मी मनापासून सर्व पत्रकारांचं, आपण वेळात वेळ काढून सर्वजण इथं उपस्थित झाला, अत्यंत शॉर्ट टाइम मध्ये आपण उपस्थित झाल्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा सर्वांचं पत्रकार दिनानिमित्त अभिनंदन करतो.
या प्रसंगी राम पाटील, मनीषा काठे, शिल्पा हासे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.